नमस्कार, मी प्राध्यापक रवींद्र बनसोड, छत्रपती संभाजीनगर. छगनराव, तुम्ही म्हणालात अशा प्रकारचे न्यायाधीश आहेत जे जरांगेंना सरसर म्हणतात व जरांगेच्या इथं जाऊन पाया पडतात. छगनराव, एकतर ते निवृत्त न्यायाधीश आहेत आणि जर ते एखाद्याचा जीव वाचविण्यासाठी प्रयत्न करत असतील तर त्यात गैर काय हो? आणि ते कधी जरांगे पाटलांच्या इथे जाऊन पाया पडले हो? काहीही सांगायचं. भुजबळ साहेब, आपल्या या पुरोगामी महाराष्ट्रात आता जेलची वारी केलेल्या आणि जामिनावर बाहेर असलेल्या लोकांनाही सर सर, साहेब साहेब म्हणण्याचा व त्यांच्या पाया पडण्याचा एक नवीन पायंडा कोणी घातला हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. खोटं बोल पण रेटून बोल. मी तर म्हणतो त्या निवृत्त न्यायाधीशांनी अब्रू नुकसानीचा दावाच ठोकला पाहिजे. जर सरकार एखादी समिती स्थापन करून पुरावे शोधण्याची प्रक्रिया सुलभ करत असेल तर तुमचा पोटशूळ का उठावा? मी तर जरांगे पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शासन व न्यायमूर्ती शिंदे समितीचे जाहीर आभार मानतो की त्यांच्यामुळे तब्बल 55 वर्षानंतर आज आम्हाला माहीत झालं की मराठवाड्यातही कुणबी नावाची जात आहे. नाहीतर कुठल्याही सरकारी कार्यालयात गेलं की मराठवाड्यात कुणबी नाहीच हे ठरलेलं उत्तर होतं. या 55 वर्षात आरक्षणाअभावी व शिक्षणाच्या खर्चापायी मराठ्यांच्या किती पिढ्या बर्बाद झाल्या याचा हिशोब छगनराव कोण देणार? खरं तर शासनाने आजपर्यंत मराठवाड्यातील मराठ्यांवर झालेल्या सरकारी यंत्रणेकडून 50-55 वर्षापासूनच्या अन्यायाच्या बदल्यात नुकसान भरपाई म्हणून कुणबी प्रमाणपत्रासोबतच प्रत्येकाला एक विशिष्ट रक्कमही द्यायला हवी व आजपर्यंतचा 55 वर्षांचा नोकरीतील अनुशेषही भरून काढावा. छगनराव, एखाद्या समाजाने आरक्षण मागणे हा त्या समाजाचा घटनात्मक अधिकार आहे, पण एखाद्याला जातीचे प्रमाणपत्र देण्यास विरोध करणे हा अक्षम्य अपराध आहे. छगनराव, मंत्रिमंडळातील एक जबाबदार मंत्री म्हणून तुम्ही सर्व जाती धर्मांच्या लोकांचे प्रतिनिधित्व करतात, मग हे आमचे लोक, तुमचे लोक असं कसं म्हणू शकता? मराठ्यांना तुम्ही साले म्हणता, आता एवढी दहशत माजवायची व जे पाहिजे ते करून घ्यायचे म्हणता, करेंगे या मरेंगे म्हणून बिचाऱ्या ओबीसी बांधवांना भडकवण्याचा प्रयत्न करता. हेच का तुमच्या मंत्री म्हणून शपथ घेत असताना कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्यायाने वागण्याचे वचन होते? तुम्ही भल्या फुशारकीने सांगता मी आरक्षणात शिकलो नाही, माझ्या मुलाला आरक्षण घेतले नाही. अहो छगनराव, तुमचा जन्म 1947चा, माळी समाजाला पहिल्यांदा आरक्षण मिळाले 1968ला, म्हणजे तुमच्या जन्माच्या 21 वर्षानंतर, म्हणजेच ज्या वेळेस तुम्ही शिकत होता तेव्हा माळी समाजाला आरक्षणच नव्हते. मग तुम्ही मी आरक्षण घेतले नाही हे म्हणणे किती हास्यास्पद आहे हो.
तुम्ही अभिमानाने सांगता की माझ्या मुलाला आरक्षण घेतले नाही. अहो छगनराव, तुमचा मुलगा पंकज हा 10वी झाला, त्याच्या अगोदरच तुम्ही मुंबईचे महापौर होते. मग तुम्हाला क्रिमी लेअर लागू नव्हता का? मग तुम्हाला आरक्षण मिळणार कसे? छगनराव, तुम्ही वारंवार सांगत असतात ओबीसीमध्ये 375 जाती आहेत व ओबीसी समाज 54% आहे. मुळात कुणबी समाज ज्या 19% आरक्षणात आहे ना, त्या मूळ ओबीसीमध्ये 346 जाती होत्या. त्यामधूनही वगळलेल्या जाती काढल्या तर आज 250 पेक्षाही कमी जाती आहेत. आणि बांठिया कमिशनचा अहवाल जो तुमच्या साक्षीने सुप्रीम कोर्टात स्वीकारला गेला त्यानुसार ओबीसींची संख्या 37.5% एवढीच आहे. मग ही 54% लोकसंख्या आली कुठून? खोटं बोल पण रेटून बोल. छगनराव, तुम्ही आता ओबीसींच्या जनगणनेची मागणी करताय. National Sample Survey of India 2012 याच्यानुसार महाराष्ट्रातील ओबीसींची संख्या आहे 33.80%. 2022 मध्ये बांठिया कमिशनने जी सांगितली ती आहे 37.5%. आता यापैकी बांठिया कमिशनचा अहवाल हा सगळ्यात जास्त संख्या दाखविणारा आहे, सगळ्यात अलीकडचा आहे, त्यामुळे आपण 37.5% मान्य करू. मी म्हणतो 38. पण या लोकसंख्येमध्ये भटक्या विमुक्त व इतर जातींचाही समावेश आहे. ही संपूर्ण ओबीसींची लोकसंख्या आहे, हे तुम्हाला मान्य नाही का? ओबीसींच्या सध्याचे महाराष्ट्रातील एकूण आरक्षण 32% आहे. नियम सांगतो, ओबीसींना त्यांच्या लोकसंख्येच्या 50% आरक्षण असले पाहिजे. म्हणजे सध्याच्या 38% जे धरलं आपण त्याच्यानुसार 19% आरक्षण असले पाहिजे. सध्या आहे 32%, म्हणजेच 32 मायनस 19 बरोबर 13% हे जास्तीचे आरक्षण आहे. छगनराव, ज्या दिवशी जनगणना होईल त्याच क्षणाला हे जास्तीचे 13% ओबीसींचे आरक्षण उडणार नाही का हो? का फसवताय समाजाला? माझी तर शासनाला विनंती आहे की जशी वंजारा समाजाला स्वतंत्र आरक्षण आहे तसेच ओबीसीतील सर्व जातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण देऊन टाका, जेणेकरून आरक्षणाचा प्रश्न हा कायमस्वरूपी निकाली निघेल, कोणावरही अन्याय होणार नाही. लहानपणी ऐकलेली एक गोष्ट, उंदीर, माकड व मांजर यांच्या बुडबुड घागरीप्रमाणे कोणाची घागर बुडते आणि कोणी खीर खाल्ली हे जनतेच्या समोर येईल. आणि कांशीराम जसं म्हणतात, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, हे महाराष्ट्रात प्रत्यक्षात साकार होईल. छगनराव, तुम्ही नेहमी फुले शाहू आंबेडकरांचे नाव घेता. मग महात्मा फुले यांनी कुणबी, माळी व धनगर हे मागासलेले आहे हे सांगितले होते, हे तुम्हाला ठाऊक नाही का? कुणबी आणि मराठा एकच आहे हे सांगितले होते, हे तुम्हाला ठाऊक नाही का? तसेच 26 जुलै 1902 रोजी आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू छत्रपती यांनी ज्या वेळेस या देशातील पहिले आरक्षण जाहीर केले तेव्हा माळी बांधव व इतरांसोबत मराठ्यांनाही आरक्षण होते, हे तुम्हाला माहीत नाही का?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही सायमन कमिशन समोर साक्ष देताना व बॅरिस्टर जिन्ना यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी भाषण करताना मराठे हे मागास आहेत हेच सांगितले होते. हे तुम्ही विसरलात का? आज ज्या महापुरुषांचे नाव घेऊन तुम्ही मराठ्यांना विरोध करताय, हीच का तुमची फुले शाहू आंबेडकर विचारधारा? ज्यावेळेस 1931ची जनगणना झाली त्यावेळेस ॲडव्हान्स कास्ट, इंटरमिडिएट कास्ट व बॅकवर्ड कास्ट व डिप्रेस कास्ट असे चार वर्ग तयार करण्यात आले. त्यावेळेस देखील इंटरमिडिएट कास्टमध्ये मराठा बांधव व माळी बांधव एकत्रच होते, हे तुम्हाला माहीत नाही का? त्यानंतर 1951च्या एस्टिमेटेड पॉप्युलेशन बाय कास्टमध्ये SC, ST, backward classes आणि अदर कास्ट असे चार वर्ग तयार करण्यात आले. त्यावेळेस देखील अदर कास्ट या वर्गात 68 क्रमांकावर मराठा व कुणबी बांधव होते, तर 71 क्रमांकावर माळी बांधव होते व 101 क्रमांकावर तेली बांधव होते. म्हणजेच 1951 पर्यंत आपण सर्व आरक्षणाच्या एकाच बसमधील प्रवासी होतो. छगनराव, मराठ्यांचा सीट नंबर होता 68, माळी बांधवांचा सीट नंबर होता 71, तर तेली बांधवांचा सीट नंबर होता 101. म्हणूनच मनोज जरांगे पाटील जे म्हणतात की आम्ही पहिल्यापासूनच आरक्षणात आहे, हे 100% खरे आहे, हे ध्यानात घ्या. 13 ऑक्टोबर 1967ला महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्याची ओबीसी यादी प्रकाशित केली. यात एकूण 180 जाती होत्या. त्यात अनुक्रमांक 83 वर कुणबी ही जात होती. पण या 180 जातींमध्ये मराठा, माळी व तेली या जाती वगळण्यात आल्या होत्या. नंतर 13 एप्रिल 1968 रोजी कुठल्याही आयोगाकडे न जाता, कुठलेही मागासलेपण सिद्ध न करता, कुठल्याही आधाराशिवाय फक्त 3.5 ओळीच्या एका शासन निर्णयाने आधीच्या 180 जातींच्या यादीमध्ये वाढ करून 182 क्रमांकावर तेली तर 183 क्रमांकावर माळी या जातींचा समावेश केला गेला. हा समावेश करताना या दोन्हीही जातींच्या अगोदर असलेल्या 181 क्रमांकाच्या मराठा जातीला मात्र वगळले गेले आणि आरक्षणाच्या बसमधून हाकलले गेले. आणि आता मात्र बस फुल झाली, बस फुल झाली, मराठा मावणार नाही असा कांगावा तुम्ही सुरू केला. चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ना छगनराव, ते हेच. छगनराव, माझा प्रश्न आहे, क्रमांक 183 वर माळी बांधवांचा समावेश करताना कोणत्या आयोगाकडून मागासलेपण सिद्ध करून घेतले? तुम्ही जी बॅकडोर एंट्री म्हणता, मागील दाराने एंट्री म्हणता, ती ही तुम्ही घेतलेली एंट्री आहे, आम्ही नाही. तुम्हाला विनंती आहे की मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, हे धंदे सोडून द्या. नाहीतर आम्हाला देखील ह्या बॅकडोर एंट्रीची श्वेतपत्रिका काढण्याचा आग्रह शासनाकडे मंजूर करून घ्यावा लागेल. आणि हो छगनराव, माझे तुम्हाला जाहीर आव्हान आहे, जर तुम्ही खरे ओबीसी नेते असाल आणि जर तुमच्यात खरी हिंमत असेल तर आपल्या धनगर समाज बांधवांची त्यांचा एसटी मध्ये समावेश व्हावा ही जी मागणी आहे याला तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे?
हे जाहीरपणे एका वाक्यात स्पष्ट सांगावे. विनाकारण गोलमाल उत्तरे देऊ नये. धनगर बांधवांची दिशाभूल करू नये. माझी प्रत्येक धनगर बांधवांना ही विनंती आहे की त्यांनीही छगनरावांना आणि प्रकाश शेंडगे यांना जिथे मिळेल तिथे गाठून त्यांची धनगर बांधवांच्या ओबीसी मधला काढून एसटी मधला समावेश यावर काय भूमिका आहे हे विचारलं पाहिजे. प्रकाश शेंडगे म्हणतात मराठा आरक्षणाचा पोपट कधीचाच मेला. प्रकाश शेंडगे, मराठा आरक्षणाचा पोपट मेलेला नाही, तर तो मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्या पोपटाचा आता गरुड झालेला आहे, हे लक्षात घ्या. छगनराव नाही म्हणायला आता ओबीसी आरक्षणाविरुद्ध काही मंडळी हायकोर्टात गेलीच. हे फक्त छगनराव तुमच्या वादग्रस्त विधानांमुळेच घडतंय. त्यामुळे आता जर ओबीसींचे आरक्षण कमी होऊन ओबीसी समाजाची फसगत झाली तर त्याची नैतिक जबाबदारी छगनराव फक्त आणि फक्त तुमचीच राहील, हे ध्यानात ठेवा. माझी सर्व ओबीसी बांधवांना हात जोडून विनंती आहे, ओबीसी आरक्षणाला नॉन क्रिमिलेयरची अट असल्यामुळे या आरक्षणाचा फायदा मराठा समाजातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, खासदार, आमदार, साखर कारखानदार, शैक्षणिक संस्थांचे मालक यांना होणार नसून तुमच्यासारखेच ज्यांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे अशा गरीब मराठा बांधवांनाच होणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढा. स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घेण्यासाठी समाजास वेठीस धरणाऱ्या कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या नादी लागून आपले सर्वांचे एकमेकांशी पुरोपार चालत आलेले सलोख्याचे संबंध बिघडून घेऊ नका. अशा पुढाऱ्यांना फक्त विंचू चढवायचा मंत्र माहीत असतो, उतरवायचा नाही, हे ध्यानात असू द्या. जय हिंद.